इथं गावात आहे, सांग म्हणायचं ना तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला, पुढे नीट झक मार, कर नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची, तुम्हाला मी सांगतो. हे काय असतं की येते जातील इलेक्शन होऊन जाईल झकमार सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झक मार तू करणार प्रपंच दातात गुतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना.
काय तू जातील झकमार घर गंमत करून. नाही नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही, काय मी तर काय बोललो का तेव्हा?
तू नीट झक मार, नीट जागेवर बस. लय जास्त करू नको, मस्त काम माही करू नको. सापडला तुला.
नाही, काय केलंय मी त्यांना?
तुला हो, झक मारायच्या तू सांगतोय. तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय.
तो काहीतरी म्हणल्याशिवाय
हा, तू नीट झक मार का
अरे गावात राहायचं आपल्याला, गावात राहायचं, विरोध करू नको
अहो, पण काय म्हणलं?
झक मार तुला लाज कधी
अहो, नाही.
माझ्या मामाला.
वाटत हराम करतो तू लय मोठ्या वर जा
मामाला लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात
तसं म्हणल्याशिवाय
झक मारीच्या
ठेव.
नाही तर माणूस.
आहे का माहिती?
ना आलाय का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर?
एवढं मामा पिसळत नाही तर कोणावर कधी गावात. तो काहीतरी म्हणणार.
मला दोषापणा करू नको तू अजून नीट झक मार. तुझी आई घाल तिकडे तुला सांगणार तर झक मारी तुला ही करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण नाला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरीची आहे मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकल्याने.
हो, बरोबर आहे. ए वाट्या मला बस बस तू माझं हो त्याला, हो त्याला, तू बोलू त्याला, त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केली. ए गोतम थांब. का एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
आदर्श एवढं सगळं कोण करतो हराम कोण सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो माणसाला फेटावता काय?
हे काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नका बस.
हे मागवतो तो, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान
काय काय झालं?
काय करू, काय करू, काय करू नको का बस.
करून आलो आम्ही.
तुम्ही काय बोलू नका त्याला.
शांत बस, थांब. तू तर असं कसं काय आहे?
गावाची बेकारी केली ना आलाय का कुठलं नाश्ता मना करतो सगळीकडे.
हा,
500 400 लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही
5 मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला, हे करायला ना आमच्या
अहो, पण काय बोललो
तू
मामाला एवढं चालतो
मी?
झक मारे तू जायत ना हराम कोण नाही तर मार खाशील तुला सांगतो तुला.
म्हणल्यावर. जा तू, तू जा, तू जा आता, जा तू, जा तू
जा तिकडं.
जा ना आता.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक? मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कोणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा, काय गप म्हणजे काय? माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू?
ए गबस बोलू त्याला, बोलू दे.
माझ्या मामाचा हिरमट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो, तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करतो तुला बारामती कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही. झकमारीच्या. ए तुम्ही कशाला आले, तुम्ही कशाला आले इकडे?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ. हराम करू सावंत त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे झक मार. इथं पळू नको झकमारीच्या. खाचेल मार तुला, तुला मार्क दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी.
टाकून त्याच्यावर.
तू गप बस, तू गप बस, तू शांत बस. आम्ही बोलतो, शांत बस तू.
नालायका, तुला झकमारीच्या काय रे, जा जाय खाली इकडे इकडे तुझ्या मादरचोद गावात राहतो कुठे एक ऐकल्या.
चल, जातो, तुझा. जातो. चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर? चल जा.
जातोय.
तूच एकला विरुद्ध चाललेला आहे का ह्याच्यात?
करतोय हा एकला चला मी हाय तुझ्या समोर झकमारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोद वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे तू आता बघतोस. अरे मादर्शात ही सगळी येत नाही, मादर्शात प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झकमारीच्या करशील, पण 6 नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार आहे मदत गावाला? 6 नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.